नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. सांस्कृतिक भवन नेमके कोणाचे? ॲकॅडमी संदर्भात केला खुलासा माननीय श्री श्रीकांतजी पवार. आमदार भारतनाना भालके करिअर ॲकॅडमी, बालाजीनगर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ॲकॅडमीचे संस्थापक माननीय श्री श्रीकांतजी पवार साहेब यांनी केला खुलासा. आपल्या अकॅडमीची बदनामी करण्यासाठी आकस बुद्धीने श्री दत्तात्रय उर्फ संजय राठोड यांनी ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशातून वेळोवेळी धमकावून पैशाची मागणी करत असतात. अकॅडमीचे विरोधक असणाऱ्या लोकांच्या सहकार्यातून संस्थेस अकारण बदनाम करतात, असा खुलासा माननीय श्री श्रीकांतजी पवार साहेब यांनी केला. तर पाहूयात ते काय म्हणतात ते.
मी श्रीकांत नंदकुमार पवार, राहणार बालाजीनगर, भारत नाना भालके करिअर अकॅडमी, बालाजीनगर, संस्थापक अध्यक्ष. या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच खुलासा करतो की माझ्या अकॅडमीच्या संदर्भात आणि वैयक्तिक मला ब्लॅकमेल करण्याच्या हेतूने संजय किसन राठोड उर्फ दत्तात्रय किसन राठोड हा चोर, दरोडेखोर आणि ब्लॅकमेलर मला ब्लॅकमेल करण्याच्या माध्यमातून मागील एक वर्षापासून या ठिकाणी तो प्रयत्न करतोय. त्याच्या ब्लॅकमेलला मी भीक घातली नाहीये, त्याचे ब्लॅकमेलचे त्याची रक्कम मी पूर्तता करू शकलो नाहीये, म्हणून या ठिकाणी अकॅडमीचा ब्लॅकमेल करणं, मला त्या ठिकाणी ब्लॅकमेल करण्याचं काम तो करतोय. अकॅडमीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी तो सांगतोय की बाबा या ठिकाणी सांस्कृतिक भवन, सांस्कृतिक भवन या ठिकाणी तो 540 स्क्वेअर फुटाचा सांस्कृतिक भवन आहे. अकॅडमीचा बांधकाम जो माझा आहे तो 1700 स्क्वेअर फुटाचा बांधकाम आहे आणि हा जो बांधकाम आहे मी लोकवर्गणी अनेक विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी सगळ्या माझ्याकडे पावत्या आहेत, सगळ्या लोकांनी मला मदत केली आणि त्या ठिकाणी या वेळोवेळी त्या सगळ्या गोष्टीचा 2007 पासून आज अखेरचे सगळे माझ्याकडे असे ऑडिट रिपोर्ट, माझ्याकडे ऑडिट रिपोर्टची फाईल पण आहे. त्या सगळ्या गोष्टी मी शासनाला त्या त्या ठिकाणी मी खुलासा करण्यासाठी मी तयार आहे. हा संजय किसन राठोड या व्यक्तीवर महाराष्ट्र, कर्नाटक बरोबर इतर राज्यातही त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. या व्यक्तीनं मागच्या एक वर्षापासून मला ब्लॅकमेल करतोय. माझ्या ही पूर्तता केल्यामुळे माझ्या गाडी जाळण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. त्या संदर्भात मी मंगळवेढा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी केसही दाखल केलेली आहे. पण आज अखेरला त्यावेळी ती गोष्ट माहीत नव्हती, परंतु आज अखेर ते अनेकांना सांगतोय की मला ती गोष्ट मिळाली नाही म्हणून मी त्याची गाडी जाळली. मला 5 लाखाची त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी मी करणार नाही, मी थांबवतो, मी तुला ब्लॅकमेल करणार म्हणून 5 लाखाची त्यांनी मला मागणी करतोय. 5 लाखाच्या मागणीच्या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्या अकॅडमीमध्ये येऊन मला त्यांनी या ठिकाणी धमकावून धमकावण्याचाही प्रयत्न केला. तेही या ठिकाणी माझ्याकडे तसे व्हिडिओ पण माझ्याकडे आहेत, काय व्हिडिओ आहेत, फोटो पण माझ्याकडे या ठिकाणी आहेत, तेही मी या ठिकाणी. फक्त याच्यामध्ये कोणतीही तथ्य नसल्यानं मी या ठिकाणी त्याला कोणत्याही गोष्टीला मी त्या ठिकाणी भीक घातली नाही. मी ग्रामपंचायतीला सगळ्या गोष्टीचं मी या ठिकाणी पुरावे, कागद आणि सगळी माहिती देण्यासाठी मी तयार आहे आणि मी वेळोवेळी त्यांना मी देण्यासाठी सहकार्य करतोय आणि करणार आहे. ही एवढंच आहे. ग्रामपंचायतलाही तो या मागील काळामध्ये ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय. त्याही वेळेला आम्ही ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी कुठलीही भीक घालू दिलेली नाही आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठलीही गोष्ट जर त्या ठिकाणी घडली असेल तर त्याला आम्ही पूर्ण सहकार्य करण्यासाठी तयार आहे. आणि ही जी गोष्ट आहे याच्यातील सगळ्या गोष्टी पुढील काळामध्ये सगळ्या खुलासा केली. शासनाला एवढीच विनंती आहे, माझ्या माध्यमातून अनेकाला तो ब्लॅकमेल करण्याचा तो प्रयत्न करणार आहे, करतोय. म्हणून याच्या ब्लॅकमेलला आळा घालण्यासाठी याच्या ज्या काही चोऱ्या प्रत्येक मंगळवेढा पोलीस स्टेशन असेल, मोहोळ पोलीस स्टेशन असेल, करमाळा पोलीस स्टेशन असेल, सोलापूर पोलीस स्टेशन असेल, चडचण पोलीस स्टेशन असेल, महाराष्ट्राबरोबर इतर कर्नाटक, कर्नाटकबरोबर इतर अनेक राज्यामध्ये सातारा ठिकाणी असतील, त्या ठिकाणी बरोबर पुण्या या ठिकाणी आजही त्याचा व्यवसाय चोरी करणे हाच व्यवसाय आहे. मी फक्त या ठिकाणी अकॅडमी आकाशापोटी त्याची एक टोळी होती, त्या टोळीतनं माझ्या बालाजीनगरमध्ये, बालाजीनगर लमाणतांडा, लमाणतांडातील मूळ लोकांचा व्यवसाय चोऱ्या करणं, ही पहिल्याच्या काळामध्ये चोऱ्या करणं, दारू पाडणं हा त्यांचा धंदा व्यवसाय त्यावेळी काळात राहिला. ह्याच्यातून माझे युवक लोक बाहेर पडले पाहिजेत म्हणून या ठिकाणी त्यांना एक चांगला मार्ग सापडला पाहिजे म्हणून मी अकॅडमी चालू केली. याच्यातून आज माझ्या गावातील अनेक मुलं पोलीस झालेत, याचाही मला अभिमान आहे. अनेक लोक पोलीस होण्याच्या मार्गावर आहेत. याची टोळी, याच्या चोरी करण्याच्या टोळीपासून लोकसंख्या या ठिकाणी कमी होऊ लागली, त्याची टोळी कमी होऊ लागली, हाही आकस त्याने त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल आहे आणि या सगळ्या बाबतीमध्ये तो माझ्या बाबतीत हे करतोय आणि एवढीच गोष्ट याच्यामध्ये सत्य आहे. आणि फक्त ब्लॅकमेल करण्याच्या, पैसे मिळवण्याच्या हेतून तो मला एवढीच गोष्ट करतोय, एवढी गोष्ट खरी आहे आणि पुढील काळामध्ये सगळ्या गोष्टीचा मी खुलासा करेन. धन्यवाद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.